आजच्या या अतिशय महत्त्वपूर्ण सोहळ्यामध्ये मंचावर उपस्थित असलेले आमदार डॉक्टर देवराव होळी, आमदार कृष्णा गजबेजी, माजी खासदार अशोकराव नेते, या ठिकाणी उपस्थित श्री अंकित गोयलजी, संजय दैनेजी, श्री निलोत्पलजी, शांत वागरे, मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय महत्वाची ही घटना आहे की माओवाद्यांच्या दलममध्ये Gadchiroli मध्ये ज्यांना सर्वे सर्वा मानलं जायचं आणि संपूर्ण या विषयाचे जे प्रमुख होते असे श्री गिरधर आणि त्यांच्या पत्नी या दोघांनीही आज आत्मसमर्पण केलंय आणि यापुढे भारतीय संविधानाच्या अनुरूप आम्ही सामान्य नागरिकाप्रमाणे जगू अशा प्रकारचा संकल्प केलाय. मी आत्मसमर्पित आता माजी माओवादी म्हणावं लागेल अशा गिरधर आणि त्यांच्या पत्नीचं खूप मनापासनं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि विशेषतः आपल्या Gadchiroli पोलिसांचं मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी सातत्याने सर्व प्रकारे माओवादाचा मुकाबला करत एकीकडे माओवादाचं कंबरडं मोडलं आणि दुसरीकडे सामान्य माणसामध्ये विश्वास व्यक्त केला, विश्वास तयार केला की पोलीस असेल किंवा जिल्हा प्रशासन असेल हे त्यांच्याकरता आहे, त्यांच्या सोयीसुविधांकरता आहे. आणि म्हणूनच आज आपण पाहू शकतो की हळूहळू हा माओवाद संपण्याच्या जवळ पोहोचलेला आहे. खरं म्हणजे मगाशी आमच्या एका बंधूंनी आणि एका भगिनीने या ठिकाणी त्यांचं मनोगत व्यक्त केलं आणि कशा प्रकारे दलममध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणची वागणूक होती किंवा कशा प्रकारे एक्सप्लॉयटेशन होतं हे देखील आपल्यासमोर मांडलं. मुळातच आपल्या सर्वांना कल्पना आहे की माओवादाचा विरोध आपला काय, तर आपण सगळे लोक भारताच्या संविधानामध्ये विश्वास ठेवणारे लोक आहोत. भारताच्या संविधानाने जी लोकशाही दिली, त्या लोकशाहीने जी व्यवस्था निर्माण केली, त्या व्यवस्थेवर विश्वास ठेवत, त्या संविधानावर विश्वास ठेवत त्या लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये आपण जगतो. परंतु माओवादी तत्वज्ञान जे आहे हे भारताच्या संविधानाला मानत नाही, त्या संविधानाने तयार केलेल्या लोकशाहीला मानत नाही, त्या लोकशाहीने तयार केलेल्या व्यवस्थांनाही मानत नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या माओवादी विचाराचा आणि आपला झगडा आहे. आणि म्हणून जे काही आज माओवादी काम करतायत हे काही आपले शत्रू नाही आहेत, हे कुठेतरी आपले भाऊबंद आहेत, पण मार्ग चुकलाय आणि समाजाच्या हिताकरता संविधानाच्या मार्गाने जे चालणार नाहीत त्यांना एकतर मार्गावर आणावं लागेल, नाहीतर त्यांना कुठेतरी शासन करावं लागेल. या पद्धतीचं कार्य हे Gadchiroli पोलिसांच्या माध्यमातून, सी सिक्स्टीच्या माध्यमातून आपण करतोय. आणि म्हणूनच ज्याचा उल्लेख या ठिकाणी झाला की एकीकडे आपली आपला जीव जोखमीत टाकून आमचे पोलीस वेगवेगळे ऑपरेशन्स करतात आणि सुदूर जंगलामध्ये अतिशय विपरीत परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी जाऊन ऑपरेशन संपन्न करून माओवादाचा खात्मा करतात आणि त्याचवेळी आपल्या नागरिकांमध्ये विश्वास वाढला पाहिजे या दृष्टीने मग पोलीस दादा लोरा खिडकीसारखी योजना असेल, उडानसारखी योजना असेल, वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून शासकीय योजना देखील शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात आणि त्यासोबत विकासाच्या प्रवाहामध्ये शेवटचा व्यक्ती कसा येऊ शकेल, कारण शेवटी माओवाद्यांनी प्रयत्नपूर्वक समाजाच्या मुख्यधारेतनं जो काही जंगलातला व्यक्ती आहे, आतला व्यक्ती आहे, गावातला व्यक्ती आहे, याला कसं दूर ठेवता येईल हा प्रयत्न केला. जिल्हा प्रशासन आणि योजना त्याच्यापर्यंत पोचायलाच नको असा प्रयत्न केला. आज त्या जिल्हा प्रशासनाला मदत करत या सगळ्या योजना शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न पोलिसांच्या माध्यमातून होतोय. मला देखील अनेक ठिकाणी जाण्याची संधी मिळाली आणि अगदी दूर सुदूर आतल्या जंगलातल्या वेगवेगळ्या आउटपोस्टवर गेल्यानंतर त्या ठिकाणी लोकांशी संवाद साधल्यानंतर आज ज्यावेळेस शासकीय योजना त्यांच्यापर्यंत पोहोचतायत त्यावेळी त्यांचं समाधान देखील मला पाहायला मिळतं. आपल्याला कल्पना आहे की अनेक वर्षापर्यंत Gadchiroli एक प्रकारे शासकीय व्यवस्थेत पनिशमेंट पोस्टिंग आणि आम्ही आमचा शेवटचा जिल्हा मानायचो, विकासापासून दूर असा जिल्हा मानायचो, पण ही संकल्पना आपण बदलली. आणि मी मागच्या वेळेसही सांगितलं की Gadchiroli हा Maharashtra चा शेवटचा जिल्हा नाही आहे, Gadchiroli हा Maharashtra चा पहिला जिल्हा आहे. Maharashtra इथनं सुरू होतो, त्यामुळे Maharashtra जर इथनं सुरू होत असेल तर या जिल्ह्याचा विकास हा अत्यंत महत्वाचा आहे. आणि आपण बघितलं असेल पंधरा ते एकोणीस जेव्हा मला संधी मिळाली त्याही काळामध्ये किंवा आता पुन्हा उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या जिल्ह्याच्या विकासाचा प्रयत्न मी असेन, आपले मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी असतील, आम्ही सातत्याने केला. आज मोठ्या प्रमाणात केंद्र सरकारच्या मदतीने मोबाईल कनेक्टिव्हिटी असेल, रस्त्यांची कनेक्टिव्हिटी असेल, पुलांचं बांधकाम असेल, वेगवेगळ्या प्रकारे कम्युनिकेशनच्या सिस्टीम असतील, या मोठ्या प्रमाणात उभा करण्याचा प्रयत्न आपण केला. ही गोष्ट देखील खरी आहे की याची गती ही कदाचित कुठे कमी आहे, कुठे जास्त आहे, पण याची सुरुवात मात्र मोठ्या प्रमाणात झाली आहे आणि त्यातनं एक कनेक्टेड अशा प्रकारचं हे संपूर्ण हा जिल्हा करण्याचा प्रयत्न आपण करतोय. कारण जोपर्यंत कनेक्टिव्हिटी पोचणार नाही तोपर्यंत योजना पोचणार नाही. एक रस्ता जेव्हा गावात जातो त्यावेळी त्या गावामध्ये शिक्षणही पोचतं, आरोग्यही पोचतं, वेगवेगळ्या योजना देखील त्या ठिकाणी पोचतात आणि गावातल्या लोकांना रोजगाराची संधी देखील त्याच रस्त्यामुळे मिळते. आणि म्हणून अशा प्रकारच्या सगळ्या कनेक्टिव्हिटी या मोठ्या प्रमाणात करण्याचा प्रयत्न हा या ठिकाणी आपण करतो. यासोबत या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उद्योग यावेत, आमच्या तरुणाईच्या हाताला काम मिळावं, त्यांना प्रशिक्षण मिळावं, त्या माध्यमातून त्यांना रोजगाराच्या नवनवीन संधी मिळाव्या, त्यांना योग्य शिक्षण मिळावं, त्या शिक्षणानुरूप संधी त्यांना याच जिल्ह्यामध्ये मिळाव्यात, अशा प्रकारचा प्रयत्न आपण सुरू केला. आज मला आनंद वाटतो की खूप मोठ्या प्रमाणात औद्योगिक क्षेत्रातलं इन्व्हेस्टमेंट हे देखील Gadchiroli मध्ये येत आहे. कालच आता माझ्याकडे एक बैठक झाली आणि या ठिकाणी काही प्रकल्पांच्या संदर्भात त्या ठिकाणी चर्चा झाली. मला असं वाटतं की आज माओवाद कमी झाल्यानंतर जो उद्योजक आहे त्याला देखील असं वाटतंय की आपण इथे उद्योग उघडला पाहिजे, त्याच्याही मनामध्ये सुरक्षिततेची भावना तयार झाली आहे आणि त्यामुळे आमच्या तरुणाईच्या हाताला काम हे मिळालं पाहिजे असा आपला प्रयत्न हा या ठिकाणी सुरू आहे. आणि मला विश्वास आहे आमचे मुलं मुली जे आहेत यांच्याकरता खूप मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी या Gadchiroli मध्ये आपण तयार करणार आहोत. एक गोष्ट अजून या ठिकाणी सांगितली पाहिजे, सातत्याने माओवादी प्रचार हा राहिला आणि विशेषतः आमच्या आदिवासी बांधवांमध्ये हा राहिला की कुठेतरी आपल्या आदिवासींची संस्कृती नष्ट होईल, आपलं जल जमीन जंगल नष्ट होईल, आपले ज्या देवता आहेत, आपले जे आराध्य आहेत त्यांना कुठेतरी नष्ट केलं जाईल. पण मी निश्चितपणे या ठिकाणी सांगतो की खऱ्या अर्थानं देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी ज्यावेळी द्रौपदी मुर्मूजींसारख्या एका सक्षम आदिवासी महिलेला राष्ट्रपती पदाकरता त्या ठिकाणी मदत करून राष्ट्रपती केलं, त्याच माध्यमातनं माननीय प्रधानमंत्र्यांनी हा संकेत दिला की आमचे आदिवासी, त्यांची संस्कृती, जल जमीन जंगल, त्यांचे आराध्य हे आमच्याकरता अत्यंत महत्वाचे आहेत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या संदर्भात कुठली छेडछाड होता कामा नये, तर ती जी आमची प्राचीन संस्कृती आहे ती तशीच अबाधित राहिली पाहिजे. आणि आज मला असं वाटतं की आपण पाहतोय की मोदीजींच्या नेतृत्वामध्ये अगदी आमच्या ज्या आदिम जमाती आहेत या आदिम जमातींकरता देखील चोवीस हजार कोटी रुपयाची योजना मोदीजींनी सुरू केली आणि ज्या आदिम जमातींपर्यंत विकास पोचला नव्हता आज मोदीजींच्या माध्यमातून तो विकास देखील त्या ठिकाणी पोचतोय. आणि म्हणून मला असं वाटतं की ही जी सगळी काही विकासाची आपली प्रक्रिया आहे या प्रक्रियेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं शेवटच्या माणसाला मुख्यधारेमध्ये आणण्याचं काम आपण करतोय. आज आपण ही गोष्ट मला अतिशय आनंद आहे की आपण पुनर्वसन जे आहे, जे माओवादी आहेत आणि ज्यांनी आत्मसमर्पण केलंय त्यांचं पुनर्वसन योग्य प्रकारे झालं पाहिजे हा आपला प्रयत्न आहे आणि त्यातनं ते पुनर्वसन होत आहे. कोणाला घरकुलाची आवश्यकता आहे ते घरकुल मिळत आहे, त्यांना मदत मिळते आहे, त्यांना प्रशिक्षण मिळत आहे. शेवटी मला असं वाटतं की यामुळे अजूनही जे भटकलेले आहेत त्यांनाही निश्चितपणे ही प्रेरणा मिळेल की आपणही मुख्यधारेमध्ये गेलं पाहिजे आणि भारताच्या संविधानानुरूप आपण या ठिकाणी जगलं पाहिजे. मला विश्वास आहे की ज्या प्रकारे आमच्या सी सिक्स्टीनी, आमच्या Gadchiroli पोलिसांनी सातत्याने शौर्य दाखवलं आणि शौर्यासोबत त्याला एक सामाजिक अशा प्रकारचा टच देखील ठेवला. शेवटी पोलीस हे एक शिस्तबद्ध दल आहे, पण त्या शिस्तीसोबत एक संवेदना देखील ज्यावेळेस तयार होते त्यावेळेस शिस्त आणि संवेदना मिळून खऱ्या अर्थानं सामान्य माणसाच्या मनामध्ये एक आदराची भावना निर्माण होते आणि तीच भावना आपण तयार करू शकल्यामुळे आज या ठिकाणी इतके मोठे जे माओवादी आहेत त्यांनी आत्मसमर्पण केलेलं आहे. म्हणजे आपण जर विचार केला तर ज्यांच्यावर पंचवीस लाखाचं बक्षीस होतं किंवा पत्नीवर सोळा लाखाचं बक्षीस होतं, पंचवीस लाखाचं बक्षीस ज्यांच्यावर होतं, ज्यांना पकडण्याकरता आज त्यांनी आत्मसमर्पण केलंय आणि शासनाने त्यांना पंचवीस लाख रुपये दिलेले आहेत की तुम्ही चांगलं जीवन जगा, सामान्य माणसाप्रमाणे जीवन जगा आणि भारतीय संविधानाच्या अनुरूप जीवन जगा. मला असं वाटतं की हा जो काही बदल आहे त्यांच्या जीवनामधला, आणि मगाशी आमच्या एका भावाने सांगितलं कशा प्रकारे खोट्या गोष्टी सांगून, खोटी स्वप्न दाखवून त्या ठिकाणी माओवादी आपल्या दलममध्ये सम्मिलित करून घेतात आणि मग कसं शोषण करतात. जे वरिष्ठ आहेत ते त्या ठिकाणी सगळ्या प्रकारे उपभोग घेतात, पण जो सामान्य स्वतःच्या जीवावर खेळतो त्याला मात्र उपेक्षित राहावं लागतं. हे जे विदारक सत्य आहे हे हळूहळू सगळ्यांच्या लक्षात आलंय आणि म्हणूनच गेल्या चार वर्षामध्ये Gadchiroli जिल्ह्यातनं एकही आमचा तरुण किंवा तरुणी माओवादी या ठिकाणी झालेले नाही, भरतीमध्ये गेलेले नाही. आता या जिल्ह्यामध्ये माओवाद्यांना भरती करण्याकरता कोणीच मिळत नाही. मला असं वाटतं ही खरोखर एक अत्यंत चांगली बाब आहे आणि ही अशीच आपल्याला यापुढे देखील न्यावी लागेल. आज आपण पाहत होतो पोलीस भरतीच्या संदर्भात केवढ्या चांगल्या प्रकारे ही भरती आपण करतोय, तो प्रतिसाद इतका चांगला या ठिकाणी मिळतोय, पोलिसांनी व्यवस्थाही केली आहे. अर्थात पावसामुळे त्यात विघ्न येत आहे. मला अनेक लोकांनी सूचना केली किंवा विनंती केली की पावसामुळे भरती पुढे ढकलता येईल का, आम्ही तो देखील विचार केला. पण प्रामुख्यानं एक गोष्ट अशी लक्षात आली की आता आपण जर भरती पुढे ढकलली तर विधानसभेची आचारसंहिता लागेल आणि ती आचारसंहिता लागून ती भरती व्हायला हे पूर्ण वर्ष निघून जाईल. आपल्याला अजून नऊ हजार पदांची भरती या सतरा हजार पदांनंतर करायची आहे, ती भरती त्याच्या पुढच्या वर्षी जाईल आणि त्याचा परिणाम असा होतो की जे शेवटच्या दोन वर्ष ज्यांचे बाकी आहेत एजचे, त्यांचं संधी ही त्या ठिकाणी हुकते किंवा त्यांना दुसरी संधी मिळत नाही. आणि म्हणून मग आम्ही आमचे जेवढे युनिट्स आहेत या युनिट्सला सांगितलं की तुम्ही निर्णय घ्या जिथे भरती करण्याची परिस्थिती आहे, कारण शेवटी जिल्हाशहा होते भरती, त्याच्यामुळे तो काही प्रश्न नाही आहे. जिथे भरती करण्याची शक्यता आहे तिथे मैदानी चाचणी घेऊन टाका आणि ती भरतीची प्रक्रिया पूर्ण करा. पण कुठे खूप पाऊस आहे, कुठे अतिशय अडचणीची स्थिती आहे, तर तिथे ती पोस्टपोन करा. त्यामुळे मला असं वाटतं की या संदर्भातही कोणाच्या मनामध्ये शंका असण्याचं कारण नाही. त्या आमच्या तरुणांच्या हिताकरताच आपण हा निर्णय घेतला की एक वर्ष, कारण मागचे चार महिने आचारसंहितेमुळे किंवा या इलेक्शनमुळे मागचे दोन अडीच महिने आपले जवळपास त्याच्यामध्ये गेले आणि त्या काळात भरती करता आली नाही, तर जे लोक अगदी शेवटच्या एजमध्ये आहेत त्यांचं मोठं नुकसान या ठिकाणी होऊ नये या दृष्टीने ही सगळी प्रक्रिया आपण राबवली आहे. पण मला अतिशय आनंद आहे की Gadchiroli मध्ये तर आपण जिल्ह्यातल्याच तरुणांना त्या ठिकाणी पोलीसमध्ये भरती करतो, बाहेरच्या लोकांना आपण घेत नाही. आणि जिल्ह्यातल्या तरुणाईचा हा जो विश्वास आहे, बघा, एकीकडे माओवाद्यांना भरती करता एकही तरुण न मिळणं आणि इकडे एक हजार पदांकरता अठ्ठावीस हजार लोक आमचे तरुण आणि तरुणी त्या ठिकाणी येणं, यातनच व्यवस्थेवरचा, संविधानावरचा आमच्या तरुणाईचा विश्वास हा व्यक्त होतो. आणि म्हणून अतिशय पारदर्शी पद्धतीनं ही सगळी भरती प्रक्रिया आपण पूर्ण करू. आणि मला विश्वास आहे की जे तरुण तरुणी पुन्हा एकदा पोलीस दलात सम्मिलित होतील ते सेवा करण्याकरता, शासन करण्याकरता नाही तर सेवा करण्याकरता या ठिकाणी निश्चितपणे उत्तम काम करतील. मी पुन्हा एकदा आत्मसमर्पित जे दाम्पत्य आहे त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आमच्या समोर बसलेले त्या योजनेतले इतर जे लाभार्थी आहेत ज्यांनी आत्मसमर्पण केलं आणि आता आपलं जीवन योग्य प्रकारे जगतायत त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. या ठिकाणी त्यांचे कुटुंबीय आहेत त्यांचंही अभिनंदन करतो. आणि आमचे पोलीस की ज्यांच्यामुळे खऱ्या अर्थानं हे सगळं घडतंय त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. आणि त्यासोबत आमच्या मीडियाचंही अभिनंदन करतो, कारण सातत्याने Gadchiroli तल्या समस्या, Gadchiroli पोलिसांनी जे चांगलं काम ते करतात, प्रशासन जे चांगलं काम करतं ते देखील तुम्ही समाजासमोर आणता. तुमच्यामुळे Gadchiroli ची जी खराब झालेली प्रतिमा होती, लोकांना माहितीच नव्हतं की Gadchiroli इतकं बदललेलं आहे, ती चांगली प्रतिमा तुमच्यामुळे Gadchiroli ची हळूहळू लोकांमध्ये जाते. त्याबद्दल तुमचे देखील मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय सेवा, जय Maharashtra.